दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी रेषा शिक्षण संस्था येथे आषाढी एकादशी निमित्त रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावरील एक छोटी नाटिका सादर केली. तुकारामांच्या गाथांचा पुनर्जन्म.
आणि म्या तुम्हाला इतकं हुडकलं का हुडकून हुडकून अख्खं गाव पालथं घातलं, पायाला फोड आले चालू, तरी मी तुमचं पट्टे नाही.
अगं अवले,
काय आवले, सकाळच्या पारी बाहेर पडलाय ते पार रात्र झाली तरी मी तुम्हाला घर आठवेना वय. आणि हे काय या गाथा हायच का सांगतीला? अहो काय परमार्थ लिहिता त्यात काय माहिती. या अभंगाचं तर फार कटाळा आलाय मला. या वयात तर जुनी सवतच आहेत माझ्या. काय काय उपयोग काय या कवितांचा?
अगं अभंग.
नाही नाही, चुकलं माझं, कविता नाही अभंग का काय म्हणतात नाही त्याला, विसरलेच म्या. सांगून नाही ऐकले म्या. बुवांच्या नादी लागू नका लागू नका, पण नाही बुवांनी तर टाकले संसार उघड्यावर. आता तुम्ही बी टाका.
पांडुरंग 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 पांडुरंग.
भक्ताला काही फरक पडतोय गप्पा? यो आपला चिपळा घेऊन बसलाय थंड.
अवले, अगं अवले, कशासाठी हा आटापिटा? हा टाळ चिपळ्यांचा गजर पांडुरंगाचं दर्शन घडवतो हे तुला दिसत नाही का ग?
हा हा ठाव आहे मला समज. म्हणे पांडुरंग दिसतोय, अहो उजेड पडलाय त्या काळाचा. अहो बस करा बस करा हे भजन कीर्तन आणि चला घरला. तुमचं काय, चला निघा. काय पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय ना तिथेच घ्या. आणि काय हो, काय बी झालं तरी कशाला इंद्रायणी काठी यायला पाहिजे? ते काय तुमचे अभंग वाहून नाही का पांडुरंगाकडं? चला आता उठा.
तुकोबा, हे तू काय चालवलं आहेस? तू एक वाणी आहेस आणि तरी अभंग रचतोस, त्याचे अर्थ सांगतोस. ही अभंगवाणी निर्माण करून तू वेदवाणीचा उपमर्द केला आहेस.
रामशास्त्री, तुम्ही पंडित आहात, विद्वान आहात. तुमच्या आज्ञेचे पालन मी नक्की करेल. चला, आताच हे अभंग या इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाकू.
काय बुवा, जशी आपली इच्छा म्हणजे.
बुडवणार का गाथा?
अवले, अगं कशासाठी हात रागा? त्यांचे ते म्हणाले त्याप्रमाणे असेल पांडुरंगाची इच्छा.
पांडुरंगाची इच्छा नाही, या या शास्त्री बुवाचा कपट आहे ते. त्याला काय जातंय बोलायला?
अवले, अगं ऐकून तरी घे माझं.
काय बी ऐकायचं नाही मला. या गाथा बुडवायच्या नाही म्हणजे नाही. तुम्ही जे काय लिहिता ते मला कळत नसत. तुमच्या त्या पांडुरंगाच्या नावाने मी बोट बी पडत असत, पण तुम्ही जे काय करता ना त्याच्या मागची मेहनत मला माहिती नाही. रात रात जागून तुम्ही अभंग लिहिले तेव्हा हा नव्हता आला बघायला, पर म्या होते. घरात आपण तिघेच टक्क जागे होतो. एक तुम्ही, एक म्या आणि एक तो उजेड देणारा कंदील. संसारातून सुटका करायला लिहिलेत ना अभंग, मग आता तेच बुडवणार. हा कुठला हिशोब आहे बुवा?
तुकोबा, तुझ्या पत्नीच्या जिभेला लगाम घाल. मी खूप सहन करतोय.
काय करणार असं तुम्ही?
अवले, अवले, अगं तू शांत हो.
हा,
रामशास्त्री, आपण जाणकार आहात, धर्मशास्त्री आहात. तुमच्या आज्ञेचे पालन मी नक्की करेल. चला, हे अभंग या इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाकू.
थांबा. हे अभंग रचायचे म्हणून तुम्ही उपाशी राहिलात. संसाराचा परिस्कोट करून अभंग रचले आणि आता तेच कष्टाने लिहिलेले अभंग इंद्रायणीत बुडवून तुम्ही परमार्थाचं पण इस्कोट करणार.
अवले, अगं कार्य संपलं की देहही त्यागावा लागतो. त्यापुढे या अभंगांचं काय? त्यांचं कार्य संपलं. आता जशी पांडुरंगाची इच्छा तसंच होऊ दे. मला हे अभंग बुडवायलाच हवेत. पांडुरंगा, हे अभंग मी या डोहात सोडतोय. त्याचं दुःख नाही मला. माझ्या डोळ्यात हे अश्रू आहे ते वियोगाचे. झालो वियोग हे पुटी, अशी अवस्था आहे माझी.
कारण या अभंगात दडलेलं तुझं गोड रूप यापुढे मला कधीच दिसणार नाही. पांडुरंगा, मी अहोरात्र तुझं चिंतन केलं. हे अभंग मी या डोहात अर्पण करत नाही, तर साक्षात मला दिसलेलं तुझं रूप या डोहात अर्पण करत आहे. पांडुरंगा, जर माझी भक्ती खरी असेल तर ही इंद्रायणी या गाथांना सुरक्षित ठेवेल. पांडुरंग पांडुरंग.
न करावी पोटासाठी चिंता, आहे त्या संचिता माप लावू.
दृष्टी ते घालावी परमार्था ठाई, क्षुल्लका उपायी क्षीण झाला.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले.
तोची साधू ओळखावा, देव तिथेची जाणावा.
जननी हे जाणे बालकांचे वर्म, सुख दुःख धर्म जे जे काही.
अंधा पुढे जेणे दिला आधार, त्याचा हा विचार तोच जाणे. शरणागता जाणे घातले पाठीशी, तो जाणे देवीशी राखो तया. कासे लागे तया न लगती सायास, पोहणारा त्यास पार पावी. तुका म्हणे जीव विठ्ठलाच्या हाती, दिला त्याची गती तोची जाणे.
हे इंद्रायणी, तुकोबांची असीम भक्ती आणि निष्ठा पाहिलीस? आम्ही त्यांच्यावर प्रसन्न आहोत. तुकोबांनी गाथा केवळ कागदावर रचली नाही, तर जनमानसात रुजवली. खरंच अणुनिर्णया थोकडा, तुका आकाशा एवढा. इंद्रायणी, लोकांच्या उद्धारासाठी निर्माण केलेल्या तुकोबांच्या अभंगांना तुझ्या डोहातून पुनर्जन्म मिळू दे.
अशा पद्धतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे आषाढी एकादशी उत्सव आनंदात साजरा झाला.